नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय भाग 11, उपाय 11वा, लक्ष्मी प्राप्तीसाठी स्त्रियांनी शुक्रवारी नक्की करा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, काळे तीळ, कापूर आणि लवंग या तीन गोष्टींनी तुमचं भाग्य बदलेल, विश्वास ठेवा. या तांब्याच्या लोट्यात टाकलेली हळद, लवंग आणि पाणी हे तीन घटक एकत्रितपणे घरातील त्रिदोषनाशक म्हणून काम करतात. ते वाद, निर्धनता आणि दुर्भाग्य कमी करून घरात श्रीमंतीला आकर्षित करतात. श्रावण महिना म्हणजे संपूर्ण सृष्टीमध्ये शुभतेचा, पवित्र्याचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ. या काळात केलेले प्रत्येक व्रत, उपाय, पूजा आणि साधना अनेक पटींनी फळ देणारी ठरते. भारतीय संस्कृतीत श्रावण महिन्याचे विशेष महत्त्व असून या काळात प्रकृती, मन आणि आत्मा यांचं शुद्धीकरण करण्यासाठी विविध धार्मिक क्रिया केल्या जातात. या पार्श्वभूमीवर आपण घेऊन आलो आहोत श्रावण विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय या मालिकेचा 11वा भाग, 11वा उपाय. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत प्रभावशाली, शास्त्रोक्त आणि श्रद्धावान उपाय, जो फक्त श्रावण महिन्याच्या शुक्रवार या दिवशी करायचा आहे. विशेषतः स्त्रियांसाठी हा उपाय आहे, कारण स्त्री हीच घराची लक्ष्मी असते आणि जेव्हा स्त्री श्रद्धेने उपाय करते तेव्हा देवी लक्ष्मी तिच्यावर विशेष प्रसन्न होते. कापूर, तीळ, शुभ लोटा उपाय. याचा उपाय कधी करायचा? श्रावण महिन्यात प्रत्येक शुक्रवारी पहाटे किंवा सूर्योदयाच्या आधी थोड्या वेळातच करावा. 5 सलग शुक्रवार केल्यास विशेष फल मिळते. सलगता ही या उपायाची ताकद आहे. आता हा उपाय कोण करेल, कोणी करावा? गृहिणी स्त्रिया ज्या आपल्या घरासाठी काहीतरी शुभ करू इच्छितात, नवविवाहित स्त्रिया पतीच्या यशासाठी व घरात लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, अशा स्त्रिया ज्या घरातील वातावरण शुद्ध करायचं, धनप्रवाह वाढवायचं, मुलांचं भवितव्य उज्ज्वल करायचं असं ज्या स्त्रियांना वाटत असतं त्यांनी हा उपाय जरूर करून पहा. एक तांब्याचा लोटा घ्या, हा केवळ या उपायासाठी वापरावा. शुद्ध पाणी, शक्य असल्यास गंगाजल घ्या. 2 चमचे काळे तीळ आणि 1 लवंग आणि 1 तुकडा शुद्ध कापूर. कुंकू, अक्षता, फुलं पूजेसाठी लक्ष्मीदेवीचा फोटो किंवा मूर्ती. उपाय कसा करायचा? शुक्रवारच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा, घरातील देवघर स्वच्छ करा, लक्ष्मीदेवीसमोर एक दिवा लावा. एक तांब्याचा लोटा घ्या, त्यात शुद्ध पाणी भरा, त्यात काळे तीळ, 1 लवंग आणि कापूर टाका.
लोट्याच्या कडेला कुंकू लावा, फुलं वाहा, लोटा लक्ष्मी देवीसमोर ठेवा आणि मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. 11 वेळा हा मंत्र म्हणा. नंतर दोन्ही हात जोडून देवीपुढं प्रार्थना करा. घरातील धन अडथळे दूर व्हावेत, पतीच्या कामात प्रगती व्हावी आणि मुलांच्या वाट्याला यश यावं. संध्याकाळी सूर्यास्तानंतर तो लोटा झाडाजवळ, विशेषतः तुळसी किंवा पिंपळ याजवळ विसर्जित करा. या उपायाचे दैवी फायदे असे आहेत की घरात धनसंपत्तीचा प्रवाह सुरू होतो, लक्ष्मी स्थिर राहते, पैसा येण्यासाठी नवीन मार्ग खुला होतो, अचानक संधी मिळतात, घरातील वाद, भांडणं, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, पतीचा व्यवसाय, नोकरीमध्ये प्रगती होते, यश, नाव, पैसा मिळतो, मुलांच्या बुद्धीत वाढ होते, एकाग्रता वाढते, अभ्यासात मन लागते, कर्जमुक्तीचा मार्ग सापडतो, अडकलेले पैसे मिळतात, घरात सुख, समाधान आणि एकत्रितता वाढते, प्रेमभाव वाढतो, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि दीर्घकाळ तुमच्याच घरी स्थिरसुद्धा होते. मित्रांनो, आध्यात्मिक, वैज्ञानिक व वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन असा आहे की तांब सकारात्मक ऊर्जा खेचून घेणारे धातू आहे. काळे तीळ दुष्ट शक्तींचा नाश करणारे आहे. कापूर शुद्धतेचं प्रतीक आहे, हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करतं. आणि लवंग आभाळातून प्रसन्नता खेचण्याचे केंद्र मानलं जातं. तसेच शुद्ध पाणी सर्व घटकांना जोडणारं माध्यम, सर्वांना सामावणारं माध्यम. या सगळ्यांचा संयोग म्हणजे ऊर्जा स्फोट होतो आणि घरात दैवी वातावरण निर्माण होतं. महत्त्वाचे म्हणजे हा उपाय करताना मन एकाग्र ठेवा. कोणतीही शंका किंवा घाई, उत्सुकता नको. पूर्ण श्रद्धा आवश्यक आहे. हा उपाय दर शुक्रवारी करायचाच आहे, विसरू नका. शक्य असल्यास संपूर्ण उपाय करताना देवीच्या स्तोत्राचा जप करत राहा. लक्ष्मी देवी फक्त सोनं, चांदी, नोटा यांमध्ये नसते, ती त्या स्त्रीमध्ये असते जिला घर जपायचं असतं. ती त्या भावना असते जी घरासाठी प्रत्येक शुक्रवारी अशी एक कृती करते की ज्यामुळे संपूर्ण कुटुंबाचा भाग्यरेखा उजळते. हा उपाय फक्त उपाय नाही, ही एक श्रद्धेची चैतन्यगाथा आहे. जो कोणी हा उपाय करतो त्याचं आयुष्य धन, यश, समाधान आणि आनंदाने भरून जातं. या शुक्रवारपासून तुम्ही सुद्धा सुरुवात करा. तुमच्या हातात आहे. तुमच्या श्रद्धेच्या लोट्यात देवी लक्ष्मीला स्थान द्या आणि बघा तुमच्या घरात कसं येतं धन, संपत्ती आणि समृद्धी.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.